दिसत नाही क्लास टीचर कोण.
तो पडदा ओढून घे बरं.
आमचे लय लेट करून.
चलो बेटा, क्वेश्चन नंबर सात पाहणार आहे आपण आज. तुमच्या समोर हा क्वेश्चन दिला आहे, ठीक आहे. तर या क्वेश्चन मध्ये आपल्याला आज बनवायचं आहे ताळेबंद बनवायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला बनवायचं आहे खर्च व उत्पन्न खाते, ठीक आहे. तर आज हा फुल फ्लेज क्वेश्चन आहे. म्हणजे आतापर्यंत आपण काय कोणते क्वेश्चन पाहिले, समायोजनाशी संबंधित क्वेश्चन पाहिले आणि काही क्वेश्चन पाहिले जे त्यामध्ये आपण खर्च उत्पन्न खातं बनवलं, ठीक आहे. आज आपण असा क्वेश्चन पाहणार आहे ज्यामध्ये खर्च उत्पन्न खाते व ताळेबंद दोन्ही आपल्याला बनवायचं आहे, ठीक आहे. तर बघा या ठिकाणी लक्ष द्या सर्वांनी. खाली दिलेल्या प्राप्ती शोधन खातेच्या आधारे अतिरिक्त माहितीच्या आधारे काय बनवायचं आहे बेटा, एकतीस मार्च ए कोणतं वर्ष आहे रे, एकतीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी संपणाऱ्या वर्षाकरता काय बनवायचं आहे, खर्च उत्पन्न व खर्च खाते व त्याच तारखेला ताळेबंद तयार करायचा आहे. ज्या वर्षीचं प्राप्ती शोधन खातं असते त्या वर्षीचा काय बनवावं लागते आपल्याला, ताळेबंद बनवायचा असते आणि त्याच वर्षीचा काय बनवायचं असते, खर्च व उत्पन्न खाते. म्हणजे आपलं चालू वर्ष कोणतं असेल,
एकतीस मार्च.
एक एक एप्रिल दोन हजार अठरा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणवीस, ठीक आहे. सो शिल्लक पुढे आणली, जे प्राप्तीमध्ये आपल्याला शिल्लक दिली असते हे आपल्या कामाची असते का बेटा, हे आपल्या हे शिल्लक आपल्या कामाची आहे का नाही, हे इथंच काय होऊन जाते मग क्लोज, ठीक आहे. जी मागच्या वर्षी शिल्लक होती या वर्षी सुरुवातीची शिल्लक हे काय झाली आपली पूर्णच्या पूर्ण क्लोज. त्यानंतर वर्गणी किती रुपयाची आपल्याकडे, जोपर्यंत समायोजना येत नाही तोपर्यंत हे कोणतं उत्पन्न आहे, हे महसुली उत्पन्न. कोणतं उत्पन्न आहे, महसुली उत्पन्न. देणगी स्पेसिफिकली म्हटलं आहे कोणतं आहे बेटा देणगी, महसुली उत्पन्न आहे. तर महसुली उत्पन्न कुठे जाते रामटेके, महसुली उत्पन्न कुठे जाते बेटा,
महसुली उत्पन्न खर्च उत्पन्न खात्यात.
खर्च उत्पन्न खात्यामध्ये कोणत्या बाजूला, उत्पन्न बाजूला. कोणत्या बाजूला, प्रवेश शुल्क, प्रवेश शुल्कावर समायोजना असते आणि व्याज बेटा आपलं कोणतं उत्पन्न आहे, महसुली उत्पन्न आहे, ठीक आहे. शोधन केलं आहे तुम्ही कशाचा रे, पगार किती रुपये दिला आहे पगार, चार हजार रुपये. त्यानंतर लेखन व छपाई व लेखन सामग्री किती दिली आहे? कमिशन किती दिला बेटा? भाडे किती रुपये आहे? आणि विद्युत खर्च कोणता आहे? पंधराशे. सगळे कोणते खर्च आहे तुमचे? महसुली खर्च. सगळे कोणते खर्च आहे? आणि महसुली खर्च कुठे जाते? खर्च उत्पन्न खात्याच्या खर्च बाजूला. त्यानंतर तुमच्याकडे आहे बेटा फर्निचर किती रुपयाचा? आठ हजाराचा. आणि शिल्लक पुढे नेली म्हणजे या वर्षीची आपली शेवटची शिल्लक, ते कुठे जाते? दोन्ही हे गोष्टी जाते ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला. आता या ठिकाणी काही गोष्टीवर समायोजना दिल्या आहेत, त्या समायोजना पाहून घेऊया. तर अतिरिक्त माहिती आहे अदत्त भाडे, भाड्यावर काय आहे बेटा आपली समायोजना. सो भाडे जे आहे तुम्ही ऑलरेडी किती रुपये दिले आहे आणि त्याच्यावर समायोजना किती रुपयाची आहे? दोनशे. म्हणजे दोनशे रुपये अदत्त भाडे. अदत्त नेहमी आपण काय करत असतो? प्लस. अदत्त नेहमी आपण काय करतो? प्लस. आणि अदत्त भाडे म्हणजे अदत्त खर्च. अदत्त खर्च काय आपला? देयता. ताळेबंदाच्या कोणत्या बाजूला? देयता बाजूला. ठीक आहे. वर्गणी या पदामध्ये आगाऊ मिळालेल्या वर्गणीचा रकमेचा किती रुपयाचा समावेश आहे बेटा? जे वर्गणी भेटली आहे तुम्हाला, किती भेटली आहे वर्गणी? यामध्ये एक हजार रुपये, बघा वर्गणी या पदामध्ये आगाऊ मिळालेल्या वर्गणीच्या रुपये एक हजार रकमेचा समावेश आहे. म्हणजे ही आगाऊ वर्गणी भेटली आहे कोणत्या वर्षाची? पुढील वर्षाची वर्गणी भेटली आहे. तर ही इथून आपण काय करत असतो? मायनस. आणि चालू वर्षाची अप्राप्त वर्गणी किती रुपये? पाचशे. सो वर्गणी या पदामध्ये आगाऊ मिळालेला म्हणजे पूर्वदत्त खर्च आहे. हा कोणता खर्च आहे? तर पूर्वदत्त खर्च आपण इथून काय करू? मायनस. आणि पुढच्या वर्षीचा आहे म्हणून कुठे जाईन बेटा हा? ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला. इथं काय येईल मग आपलं वर्गणी मध्ये आगाऊ वर्गणी. ठीक आहे. त्याचबरोबर सॉरी खर्च नाही, आपलं उत्पन्न आहे, आगाऊ उत्पन्न आहे. हे काय आपलं आगाऊ उत्पन्न. वर्गणी जी आहे ना, या वर्गणीमध्ये किती रुपयाचा वर्गणी आली आहे? एक हजार रुपयाची. कोणत्या वर्षाची असेल हे? आगाऊ म्हणजे पुढील वर्षाची. तर पुढील वर्षाचं उत्पन्न म्हणजे कोणतं उत्पन्न? पूर्वप्राप्त उत्पन्न. कोणतं उत्पन्न? आणि पूर्वप्राप्त उत्पन्न कुठे जाते बेटा? दोन ठिकाणी जाते. एक तर काय होते उत्पन्नामधून मायनस आणि ताळेबंदाच्या देयता बाजूला पूर्वप्राप्त उत्पन्न आहे. उत्पन्न नेहमी काय होते? मायनस होते, है ना. पूर्वप्राप्त उत्पन्न काय आहे? ताळेबंदाच्या कोणत्या बाजूला? देयता बाजूला. चालू वर्षाची अप्राप्त वर्गणी किती आहे मग? पाचशे. अप्राप्त वर्गणी काय करू? वर्गणीमध्ये प्लस आणि ताळेबंदाच्या कोणत्या बाजूला? संपत्ती बाजूला. लक्षात घ्या, हा खर्च नाही, हा उत्पन्न आहे. हा काय आपल्यासाठी उत्पन्न. आणि उत्पन्न लक्षात घ्या तुम्ही, उत्पन्न काय करावं लागेल? उत्पन्नामध्ये चालू वर्षाचं प्लस पुढील वर्षाचं काय करावं लागेल? मायनस. पूर्वप्राप्त उत्पन्न म्हणजे भविष्याचं उत्पन्न आजच भेटलं, भविष्यात ते मिळणार आहे का? नाही. म्हणून ते आपल्यासाठी काय बनते? देयता बनते. ती आपल्यासाठी काय बनते? म्हणून कोणत्या बाजूला? ताळेबंदाच्या देयता बाजूला. ठीक आहे. उपस्करावर आठ टक्के दराने घसारा आकारा. खूप सिंपल आहे. उपस्कर किती आहे आपल्याकडे? आठ हजार. आठ हजाराच्या आठ टक्के किती होते? आठ हजाराच्या एक टक्का काढा किती होते?
ऐंशी, ऐंशी गुणिले आठ किती? आठी आठी चौसष्ट, म्हणजे सहाशे चाळीस रुपये. ठीक आहे. आणि भांडवल निधी तुम्हाला ऑलरेडी काढून दिला आहे. प्रवेश शुल्काच्या पन्नास टक्के रकमेचे भांडवलीकरण करा. जो प्र जो प्रवेश शुल्क दिला आहे चार हजार, याचे दोन हजार रुपये काय करायचे आहे? भांडवलीकरण. तर तो कुठं नेऊ आपण? ताळेबंदाच्या देयता बाजूला. तो कुठं घेऊन जाऊ आपण? ताळेबंदाच्या देयता बाजूला. आणि इथून काय करू? उत्पन्नामधून मायनस. आणि भांडवल निधी किती रुपये दिलाय?
तीन हजार.
तीन हजार. तर हा भांडवल निधी कुठे जाईल आपला? ताळेबंदाच्या देयता बाजूला. ठीक आहे. सो याच्यावरून आपण आता काय तयार करू मग? खर्च उत्पन्न खाते तयार करूया. ठीक आहे. तर आता आपल्या समोर खर्च उत्पन्न खाते तयार करण्यासाठी आपल्याला ओपन करायला लागेल शीट आपली. ठीक आहे. सो मी तर ड्रॉ करून घेतो तुमच्यासाठी. बरं, आपण कोणाच्या पुस्तकात आहे बेटा सांगा बरं?
नऊशे.
आ बरं ठीक आहे. असं घ्यायचं मग रिकामी जागा यांच्या खाते पुस्तकात. काय नाही तर बेटा कोणता खातं?
उत्पन्न व खर्च खाते. उत्पन्न व खर्च.
उत्पन्न व खर्च खाते. कोणत्या वर्षीसाठी आहे बेटा हे?
एकतीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी संपणाऱ्या वर्षाकरिता.
एकतीस मार्च दोन हजार एकोणीस संपणाऱ्या.
वर्षाकरिता.
ठीक आहे बेटा. तर इथं किती रुपये येईन आता? हे आपण तयार करून घेऊ खातं अशा प्रकारे. सो इथं काय येईन मग? खर्च राशी, त्यानंतर उत्पन्न व राशी. ठीक आहे. आता आपलं दुसरं अकाउंट कोणतं असते? दुसरं स्टेटमेंट आहे आपलं ॲक्च्युली. हां, तर आपलं एक ताळेबंद बनवू आपण, स्थिती विवरण त्याला म्हणतो आपण. ताळेबंद कधी आहे बेटा?
एकतीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी.
एकोणीस रोजीचा. ठीक आहे.
पाच मिनिटात दहा मिनिटात क्वेश्चन सॉल्व्ह होते, सर्वांनी लक्ष द्या. इथं काय लिहू मी?
देता.
देता. इथं काय लिहू मी?
राशी.
राशी. त्यानंतर इथं
संपत्ती.
संपत्ती आणि इथं काय लिहू आपण? राशी. चला ठीक आहे. आता जे बरं एखादं पुस्तक पटपट फॉलो होते मग. ठीक आहे, चलो. तर तुम्हाला काय एक काम करायचं सगळ्यात पहिल्यांदा, ज्या ज्या समायोजना मी तुम्हाला दिलेल्या आहेत बेटा, समायोजना दिल्या आहेत तुम्हाला क्वेश्चनमध्ये, बरोबर आहे? तर सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यावर स्टार करून घ्या. ठीक आहे, करा बरं स्टार. सगळ्यात पहिलं कशी समायोजना आहे? भाड्यावर. तर भाड्यावर स्टार करा, केलं. वर्गणीवर दोन स्टार करा, कारण वर्गणीवर दोन समायोजना आहे. दिसल्या सर्वांना? दिसल्या का? त्याच्यानंतर उपस्कारावर स्टार करा, केलं. त्याच्यानंतर प्रवेश शुल्कावर स्टार करा आणि भांडवल निधी आपण सरळ लिहू शकतो. ठीक आहे, सुरुवात करू मग आपण. ए सुरुवात करायची का? आहे का लक्ष पुस्तकात? सर्वांचं लक्ष आहे पुस्तकात? चला बेटा सुरुवात करूया. शिल्लक पुढे नेली, समोर येते काय आपलं हे कामात नाही, हे काय झालं आपलं कॅन्सल. वर्गणी, वर्गणीवर समाज नाही बेटा. वर्गणी तुमचं काय उत्पन्न आहे की खर्च आहे? पटकन, वर्गणी काय आहे? उत्पन्न आहे की खर्च आहे? प्राप्ती बाजूला सगळे उत्पन्न असतात, प्राप्ती बाजूला काय असतात नेहमी सगळे. हम्म सो प्राप उत्पन्न आहे बेटा आपलं वर्गणी. ठीक आहे, सो वर्गणी कुठे जाईल बेटा आपलं? उत्पन्न बाजूला. सगळ्यात पहिल्यांदा इथं काय येईल मग? वर्गणी. कोणतं वर्ष आहे चालू वर्ष आपलं?
अठरा एकोणवीस.
हा, एक एप्रिल पासून सुरू होते, एकतीस मार्चला संपते. सो वर्ष कोणता आहे? अठरा एकोणीस. किती रुपये वर्गणी? हा बेटा किती आहे वर्गणी? ओके बरं, या वर्गणीवर समायोजना आहे. समायोजना नंबर दोन, वर्गणी या पदामध्ये आगाऊ मिळालेल्या वर्गणीचा रकमेचा एक हजार रुपयाचा समावेश आहे. आगाऊ म्हणजे कोणत्या वर्षाची? पुढील वर्षाची वर्गणी आपण काय करू? मायनस. सो इथं काय करू आपण? मायनस आगाऊ वर्गणी कोणत्या वर्षाची आहे? पुढील वर्ष कोणता आहे बेटा? एकोणवीस वीस. सो किती आगाऊ आहे?
एक हजार.
एक हजार. सो तुझे उरले किती इथं? चार हजार रुपये. ठीक आहे. आणि या आगाऊ वर्गणी म्हणजे पुढील वर्षाचं उत्पन्न आहे, पूर्वप्राप्त उत्पन्न आहे. पूर्वप्राप्त उत्पन्न आपल्याला काय असते?
देता.
देता. सो पूर्वप्राप्त उत्पन्न देता असल्यामुळे ते कुठं जाईल? ताळेबंदाच्या देता बाजूला. इथं काय लिहितो मी? आगाऊ वर्गणी किंवा मग पूर्वप्राप्त वर्गणी पण मी लिहू शकतो. ठीक आहे. सो किती रुपये लिहिले मी इथं?
एक हजार.
एक हजार. झाला समायोजनाचा दुसरा इफेक्ट. ठीक आहे. त्यानंतरची दुसरी समायोजना काय आहे? दुसरी समायोजना त्याच्यावरच आहे. चालू वर्षाची अप्राप्त वर्गणी किती रुपये आहे म्हणते? चालू वर्षाची अप्राप्त किती आहे? पाचशे. सो चालू वर्षाची असल्यामुळे ती काय करत असतो आपण नेहमी या चॅप्टरमध्ये प्लस. सो अप्राप्त वर्गणी चालू वर्षाची अप्राप्त वर्गणी किती रुपये बेटा?
पाचशे.
पाचशे. सो आउटर कॉलम मध्ये किती आले?
चार हजार पाचशे.
चार हजार पाचशे. आणि अप्राप्त वर्गणी आपल्याला काय असते? संपत्ती, कारण उत्पन्न प्राप्त व्हायचं भविष्यामध्ये प्राप्त होणार आहे. ठीक आहे, मग भविष्यामध्ये जर तो पैसा आपल्याला मिळणार असेल तर ती आपल्याला काय बनते आज? संपत्ती बनते. म्हणून ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला इथं काय ते अप्राप्त किती रुपये बेटा?
पाचशे.
पाचशे. सो लक्षात आलं का? पूर्वप्राप्त वर्गणी म्हणजे पूर्वप्राप्त उत्पन्न काय असते? देयता. आणि अप्राप्त वर्गणी म्हणजे अप्राप्त उत्पन्न काय असते? संपत्ती. कळलं इथपर्यंत सर्वांना? चला समोर जाऊया. देणगी दिली आहे समोर. बेटा देणगी तुमचं कोणतं उत्पन्न आहे म्हटलंय कंसात? कोणतं उत्पन्न म्हटलंय? महसुली. त्यामुळे इथं काय तुम्ही
तीन.
देणगी किती रुपये आहे?
पाच हजार.
कोणत्या खात्यामध्ये आलो मी? खर्च उत्पन्न खात्याच्या कोणत्या बाजूला? उत्पन्न बाजूला. इथं कोणतं उत्पन्न आहे ते? महसुली उत्पन्न आहे ते. समोर जातो मी. प्रवेश शुल्क किती रुपये आहे बेटा? चार हजार. प्राप्ती बाजूला आहे म्हणजे उत्पन्न असेल. प्रवेश शुल्कावर समायोजन आहे, काय म्हणते समायोजना नंबर चार. प्रवेश शुल्काच्या पन्नास टक्के रकमेचे काय करा म्हणते? भांडवलीकरण करा. म्हणजे आपण काय करू? प्रवेश शुल्कामधून किती टक्के मायनस करू? पन्नास टक्के मायनस करू. किती टक्के मायनस करू? पन्नास टक्के. ठीक आहे. सो मी इथं काय लिहितो बेटा सगळ्यात पहिल्यांदा? प्रवेश शुल्क किती रुपये प्रवेश शुल्क किती दिलाय बेटा? ओके चार हजार. त्यामधून मायनस किती करू?
पन्नास.
पन्नास टक्के भांडवलीकरण. सो किती रुपये आली इथं? सो आउटर कॉलम मध्ये किती उरेल? दोन हजार. आणि हे कुठं घेऊन तुम्ही प्रवेश शुल्क मी ताळेबंदाच्या देयता बाजूला. नेहमी याला भांडवल निधीमध्ये टाकायचा. कुठे टाकायचं बेटा याला? भांडवल निधी. तुमच्याकडे भांडवल निधी आहे का? ऍडजस्टमेंट नंबर पाच पहा, समायोजना नंबर पाच पहा. क्वेश्चन पाहिला तर समस्या जवळजवळ समजणार नाही. भांडवल निधी किती रुपये सांगा?
तीन हजार.
सो तुमचा भांडवल निधी कुठे येईल? ताळेबंदाच्या कोणत्या बाजूला?
तीन.
देयता बाजूला. सो भांडवल निधी किती आहे मग?
तीन.
भांडवल निधी किती रुपये आपला भांडवल निधी? तीन हजार. यामध्ये प्लस काय करू आपण? प्रवेश शुल्क किती टक्के आहे बेटा हा?
पन्नास.
पन्नास टक्के रक्कम आहे. किती रुपये? पन्नास टक्के किती होतो? ओके दोन हजार रुपये प्लस. ठीक आहे, त्याला सोडून देऊ कारण त्यामध्ये आपल्याला मग वाढावा किंवा मग तूट आली तर ते प्लस किंवा मायनस करावं लागेल. चला समोर जातो मी तुमच्यासोबत. क्वेश्चन मध्ये वापस येऊया. प्रवेश शुल्क झाल्यावर काय? व्याज. व्याज कोणतं उत्पन्न आहे? मी बघा क्वेश्चन सुरू करतोय. क्वेश्चन मध्ये जे एंट्री येते त्याच्यावरची ऍडजस्टमेंट समोर सॉल्व्ह करून मी वापस क्वेश्चन मध्ये जातोय. ठीक आहे, तर क्वेश्चन मध्ये जाऊया. प्राप्ती बाजूला व्याज आहे. व्याज कोणतं उत्पन्न आहे?
अरे सांगा पटकन, कोणतं उत्पन्न असते? महसुली उत्पन्न. व्याज भेटणं ना आपल्याला, व्याज म्हणजे आपण गुंतवणूक केली आहे त्याच्यावर व्याज आला, मग बँकेत टाकलं असेल किंवा मग डिबेंचर किंवा मग कर्ज रोखे किंवा गव्हर्नमेंटचे काही रोखे वगैरे घेतले असेल, ठीक आहे, त्याला बॉन्ड वगैरे म्हणतात. सो व्याज कुठे जाते मग तुमचं? महसुली बाजूला, महसुली उत्पन्न आहे. किती रुपये? एक हजार. ठीक आहे, तर प्राप्ती बाजू संपली. आता काय आहे? शोधन. शोधन म्हणजे खर्च. शोधन म्हणजे काय? खर्च दोन प्रकारचे आहे. एक कोणता खर्च आहे? महसुली. दुसरा कोणता आहे? भांडवली. सो महसुली खर्च कुठं जाईल? खर्च उत्पन्न खात्याच्या खर्च बाजूला. आणि भांडवली खर्च कुठं जाईल? ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला. चला मग सुरुवात करूया. तुमच्यापाशी काय दिलाय बेटा? पगार. पगार कुठं जाईल? हा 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 पगार खर्च, पगार प्रॉपर्टी का ती? पगार द्यावा लागेल ना रोज, महसुली खर्च आहे ना. सो कुठं जाईल पगार? खर्च उत्पन्न खात्याच्या कोणत्या बाजूला? सो पगार समायोजन आहे का काही? तर डायरेक्ट आउटर कॉलम मध्ये किती रुपये? त्यानंतर छपाई व लेखन सामग्री किती रुपये? त्यानंतर कमिशन, कमिशन किती रुपये? कमिशन किती आहे बेटा? सो कुठे जाईल? खर्च बाजूला. त्यानंतर भाडे, भाडे किती किती रुपये? कुठं जाईल? हा बेटा खर्च बाजूला. किती रुपये? समायोजन आहे का? त्यामुळे इनर कॉलम मध्ये दिलेला का? भाडे किती रुपये?
दोन हजार.
भाडे किती आहे? यामध्ये काय अदत्त आहे की पूर्वदत्त आहे? अदत्त भाडे आहे म्हणजे भाडं द्या लागेल ना बेटा. किती रुपये द्या लागन? सो याला काय म्हणतो मी? अदत्त भाडे. किती रुपये? आउटर कॉलम मध्ये किती आला?
दोन हजार दोनशे.
दोन हजार दोनशे. अदत्त खर्च आहे म्हणजे देणं बाकी आहे, हे लक्षात घ्या. अदत्त खर्च म्हणजे अदत्त भाडे म्हणजे भाडं द्यायचं बाकी आहे. आज जरी दिलं नाही तरी भविष्यात द्यावं लागेल की नाही द्यावं लागेल? म्हणजे ते आपल्याला काय बनते? देता. ती काय बनते आपल्यासाठी? या वर्षाच्या शेवटी आपल्याला ती बनते देता. आणि देता कुठे जाते? ताळेबंदाच्या देता बाजूला. इथं काय आलं मग? अदत्त भाडे किती रुपये आले? आलं लक्षात? अदत्त भाडे किती आले बेटा? दोनशे रुपये. समजलं? चला समोर जातो. नेक्स्ट काय बेटा? विद्युत खर्च. कुठे येईल विद्युत खर्च? खर्च बाजूला. सो इथं काय लिहितो तुम्ही? विद्युत खर्च किती रुपये बाळांनो? हा बेटा एक हजार पाचशे, पंधराशे रुपये. ठीक आहे. त्याच्यानंतर काय? उपस्कर. उपस्कर आपल्यासाठी काय आहे? संपत्ती म्हणजे भांडवली खर्च आहे. उपस्कर खरेदी करणं म्हणजे भांडवली खर्च आहे, बरोबर आहे. सो भांडवली खर्च कुठे? संपत्ती बाजूला. सो इथं काय लिहितो मी? उपस्कर. मला वाटतंय समायोजन आहे, बरोबर आहे. सो उपस्कर आहे किती? आठ हजार. घसारा किती टक्के आहे? मायनस आठ पर्सेंट, आठ टक्के घसारा. सो किती आलता तो?
सहाशे चाळीस. सो आठ हजारातून सहाशे चाळीस मायनस करा, सात हजार तीनशे साठ. सरळ सरळ सातशे रुपये मायनस करायचे, चाळीस आहे इथं दिलेले, म्हणजे आपण सातशे मायनस केला ना, एक्स्ट्रा किती मायनस केले ते आपण साठ रुपये, ते प्लस करून टाकायचे. उरले किती? सात हजार तीनशे साठ. सरळ सरळ लक्षात घ्या, आठ हजारातून सातशे मायनस करा, सहाशे चाळीस आहे की नाही, सातशे मायनस करा, उरले किती? सात हजार तीनशे, बरोबर आहे. आणि एक्स्ट्रा किती मायनस केले ते साठ रुपये, तर ते वापस प्लस करा, सो सात हजार तीनशे साठ. कळलं इथपर्यंत? आणि घसाराचा दुसरा नोंद कुठं होते? खर्च उत्पन्न खात्याच्या कोणत्या बाजूला? खर्च बाजूला. घसारा, घसारा हा आपल्यासाठी काय एक प्रकारची हानी आहे, नुकसान आहे आपलं. सो याची कुठं येते नफा, सॉरी आपला खर्च उत्पन्न खर्च खात्याच्या कोणत्या बाजूला? खर्च बाजूला. सो इथं काय येते?
उपस्करावरील घसारा.
उपस्करावरील घसारा किती रुपये?
सहाशे चाळीस.
समजलं का तुम्हाला हे नोंदचे दुसरा परिणाम? घसाराच्या दोन नोंदी होतात, जसं अदत्त खर्च, पूर्वप्राप्त उत्पन्न, अप्राप्त उत्पन्न, आणि बाकी हे जे सगळ्या समायोजनाचे किती परिणाम होतात? दोन. तर घसाराचे पण किती होतात? दोन. एक कुठं होते? संपत्तीमधून वजा. एक कुठं होते? संपत्ती कुठं असते? ताळेबंदाच्या कोणत्या बाजूला? संपत्ती बाजूला. संपत्तीमधून वजा. आणि खर्च उत्पन्न खात्याच्या कोणत्या बाजूला? खर्च बाजूला. हा लक्षात? दोन समायोजनाचा इफेक्ट होतात. एकदा घरी जाऊन त्याला रिवाइज करून घ्याल. चला समोर जा तुम्ही. शिल्लक पुढे नेली म्हणजे रोख शिल्लक आहे. कोणती शिल्लक आहे तुमची? रोख शिल्लक नेहमी कुठे आहे? ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला. सो इथली तुम्ही रोख किती रुपये रोख माझ्याकडे? एक हजार का तीन हजार आहे? ओके, एक हजार आहे का? तर ही झाली बेटा तुमची रोख. वरचा क्वेश्चन पूर्ण संपला. समायोजनेमध्ये एकदा जाऊ आपण वापस, ठीक आहे. अदत्त भाडे, दोन समायोजनेचे नोंदी झाल्या का पहा. अदत्त भाडे म्हणजे भाड्यामध्ये काय केलं असन? प्लस केलाय, प्लस इथं ताळेबंदाच्या कोणत्या बाजूला? देयता बाजूला. अदत्त भाडे आले दोनशे रुपये. चला समोर जातो. वर्गणी या पदामध्ये मिळालेल्या वर्गणीचा एक हजार रकमेचा समावेश आहे. तर वर्गणीमध्ये वर्गणी एक हजार रुपये प्लस केली का पाहून घ्या, सॉरी मायनस केली का पाहून घ्या. आगाऊ वर्गणी होती हजार रुपये मायनस केली, दुसरे कुठे जाईन? पूर्वप्राप्त उत्पन्न काय असते? देयता. सो ताळेबंदाच्या कोणत्या बाजूला? देयता बाजूला. अप्राप्त वर्गणी किती रुपये म्हणते? पाचशे. सो अप्राप्त वर्गणी प्लस केली का चेक करून घ्या एकदा, केली आहे. त्यानंतर ताळेबंदाच्या कोणत्या बाजूला? संपत्ती बाजूला. सर्व विद्यार्थ्यांनी प्रश्न सॉल्व्ह करताना अशा प्रकारे समायोजनाचे दोन परिणाम केले आहे की नाही केले आहे पाहायचं. जोपर्यंत प्रॅक्टिस होत नाही चांगली तोपर्यंत समायोजनाचा एक इफेक्ट दिल्यावर विसरून जातो. जसं घसारा आकारला संपत्तीवर पण नाव इकडे लिहायचं विसरून जातो आपण. जर आपण असं होत असेल तर आपण एकदा परत समायोजना वाचायच्या आणि दोन परिणाम झाले की नाही झाले ते पाहायचं. समोर जा तुम्ही. उपस्करावर किती टक्के दराने घसारा आहे? आठ टक्के. सो उपस्करामधून काय केलं? मायनस. आणि इकडे लिहिलं आहे का पाहून घ्या एकदा.
उपस्करावर घसारा किती रुपये आहे? सहाशे चाळीस. त्यानंतर नेक्स्ट समायोजना कशावर आहे? प्रवेश शुल्काच्या भांडवली रकमेचे पन्नास टक्के भांडवलीकरण करा. सो प्रवेश शुल्कामधून वजा केले, प्रवेश शुल्कामधून वजा केले, किती टक्के वजा केले? दोन हजार रुपये वजा केले. आणि दुसरा बेटा कुठं जाईन आहे? प्रवेश शुल्क कुठं जाईल? ताळेबंदाच्या देयता बाजूला भांडवल निधीमध्ये काय करायचं त्याला? प्लस. ठीक आहे, समोर जातो अजून मी. आणि भा भांडवल निधी किती रुपये आहे? तीन हजार. सो याचे दोन परिणाम होत नाही. ठीक आहे, हा तुम्हाला दिलेला एक म्हणजे याला म्हणू आपण की मागच्या वर्षीची जे रोख शिल्लक आहे तीन हजार, ती एक्झॅक्ट एवढीच आलेली आहे, है ना. म्हणजे माग भांडवल निधी कसा निघतो? मागच्या वर्षीची संपत्ती वजा मागच्या वर्षीची देयता, तेव्हा तुम्हाला काय निघते? भांडवल निधी. सो ऑलरेडी त्याचे इफेक्ट झालेले आहेत. सो तो किती रुपये आहे? तीन हजार. सो अशा प्रकारे आपण पूर्ण क्वेश्चन कव्हर केला. आता आपल्याला काय करायचं आहे? याला टॅली करायचं आहे. टॅली करायसाठी कोणत्या बाजूची बेरीज जास्त वाटते सांगा? इकडची वाटते का इकडची वाटते? इकडची वाटते. चला लिहा. चार आणि पाच किती झाले? नऊ. नऊ आणि दोन अकरा आणि एक बारा आणि पाचशे बारा हजार. ठीक आहे, ते अपोजिट साईडला ट्रान्सफर करूया. इथं किती आले मग? बारा हजार पाचशे. इथं किती आहे? चार आणि एक पाच आणि दोन पाच आणि दोन सात आणि एक आठ, आठ आणि पाचशे आठ हजार पाचशे आणि दोनशे आठ हजार सातशे आणि पाचशे
नऊ हजार दोनशे.
आठ नऊ हजार दोनशे, नऊ हजार दोनशे आणि सहाशे नऊ हजार आठशे चाळीस. ठीक आहे, सो आपण काय करू आता, याला याच्यातून मायनस करू. ठीक आहे, सो आहे किती आपल्याकडे? बारा हजार पाचशे वजा नऊ हजार दोनशे चाळीस, बरोबर ना? सॉरी नऊ हजार आठशे चाळीस. ओके, सो इथं किती आला मग? झिरो. इथं किती झाले? दहा. दहातून चार गेले किती राहिले? सहा. इथं किती राहिले मग? चार. चारचे किती झाले? चौदा. चौदातून आठ गेले किती राहिले? सहा. इथे किती राहिला? एक. एकचे किती झाले? अकरा. अकरातून नऊ गेले किती राहिले? दोन. इथं किती झाला? झिरो. सो सव्वीसशे साठ रुपये, सव्वीसशे साठ. ठीक आहे, म्हणजे हे काय आला आपला? सव्वीसशे साठ काय आला आपला वाढावा. सव्वीसशे साठ रुपये काय आला आपला वाढावा. बेटा हा कुठं पाठवायचा? हा, ताळेबंदाच्या देयता बाजूला स्थानांतरित.
ठीक आहे. सो ताळेबंदाच्या देयच्या बाजूला वाढावा काय करायचा असतो? प्लस.
प्लस.
हा वाढावा काय करायचा असतो? भांडवल निधीमध्ये प्लस. सो प्लस इथं काय आला? वाढावा. किती रुपयाला वाढावा? दोन हजार सहाशे साठ रुपये.
दोन हजार सहाशे साठ.
ठीक आहे बेटा. चला याला प्लस करू. तीन आणि दोन किती होते?
पाच.
पाच आणि दोन किती होते?
सात.
सो सात हजार सहाशे साठ. तर आता याला आपण टॅली करून घेऊ. हम्म सात आणि एक, आठ आणि दोन, दहा हजार सहाशे साठ, बरोबर.
दहा.
इकडे जाऊ. सात आणि एक,
आठ.
काही लिहायचं राहिलं का इकडे? वर्गणी किती होती?
सात
हम्म हे चुकली का?
हेच तर
अरे दोनशे रुपये आहे का? Okay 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 okay.
दोनशे.
चला सांगा आता. सात आणि एक, आठ आणि सहाशे, आठ हजार सहाशे, आठ हजार आठ हजार आठशे साठ,
आठ. आठ हजार सहाशे. आठशे. आठशे साठ.
बरोबर ना? सात आणि एक आठ, आठ हजार सहाशे, दोनशे, आठ हजार आठशे साठ. इकडे किती आला? तेवढेच आले का? आठ हजार आठशे साठ. सात आणि एक आठ, पाच आणि तीन आठ, बरोबर आहे. आठ हजार आठशे साठ. सो अशा प्रकारे क्वेश्चन नंबर किती? हा क्वेश्चन नंबर सात आपण हा सॉल्व्ह केला आहे. समजलं तुम्हाला? आज लागली का लिंक थोडीशी? हम्म तर असे गणित सॉल्व्ह करता करता लिंक लागते, त्यामुळे रेग्युलर अभ्यास करायला लागते.